सांसद क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीससाठी नोंदणीला सुरुवात झाली असून हा महोत्सव केवळ एक क्रीडा स्पर्धा नसून युवकांच्या जीवनात शिस्त, आरोग्य आणि बंधुत्वाची नवी ऊर्जा निर्माण करणारी क्रीडाक्रांती असल्याचे पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी आज पालघर येथे पत्रकार परिषदेत सांगितले. एकवीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, फुटबॉल, ॲथलेटिक्स, कुस्ती, मॅरेथॉन, बॅडमिंटन, टेबल टेनिस, मल्लखांब, योगासन आणि पारंपरिक आदिवासी खेळांचा समावेश आहे. नोंदणीसाठी संकेतस्थळ आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट सांसद खेल महोत्सव डॉट इन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे की भारत क्रीडा महासत्ता बनावा. त्यासाठी युवकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारा हा महोत्सव म्हणजे युवकांच्या प्रतिभेला दिशा देणारी एक सुवर्णसंधी आहे, असा विश्वास डॉक्टर सवरा यांनी व्यक्त केला. पालघरमधील आदिवासी संस्कृतीची ऊर्जा आता क्रीडा क्षेत्राला नवसंजीवनी देणार आहे. एकवीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या या महोत्सवाबद्दल युवकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. पुढच्या काही दिवसात याला मिळणारा प्रतिसाद नक्कीच उत्साहवर्धक ठरेल. या पत्रकार परिषदेला भाजपचे पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.